असं तुम्ही ऑफिस ऑफिस असं बोलते, मी ऑफिसमध्ये आहे असं बोलते मी. खूप एवढी, खूप एवढी की मी 9, समजा एक वर्ड बोलते की 967, तर 9 काहीतरी वेगळंच काहीतरी यायचं. मी तिला रे रॉंग रॉंग रॉंग, परत रिपीट करायची अशी झोप.
मत बोल मेरे को.
मग खोल, बाद में खोल.
हां गाईस, ती आता मस्ती करण्याच्या मूडमध्ये आहे. दोघं.
और डोकं.
आम्ही दोघं.
हे का काढलंस? का होता काढलंस?
Hello guys, welcome to new vlog guys. आजचा ब्लॉग आता स्टार्ट करतोय आणि वरती येऊन एक 10-15 मिनटं झाली आहे आणि खूप गरम होतं आहे. गरमी खूप वाढली आहे, खूप जास्तच वाढली आहे. AC शिवाय राहत नाही. AC लावला आहे आणि बघा मॅडम बघा इथे पाणी पित आहेत आणि वरती AC लावला आहे. तर आता जस्ट आलं आहे 5-10 मिनटं. बसा आता. हो बसा.
पाय खूप गोळा आला.
काय आलं? काय होतं काय?
काय नाही, थोडं टाइम उभी राहिली ना.
तर हे बघा सोनल समोर आहे. ए बंद आहे, बंद आहे, बंद आहे, विंडो बंद आहे.
पडदा. अरे विंडो बंद कर बोलते कर. हे टाकू ना पडदा.
पडदा टाक, काळो केलं.
काळोख नाही रे. बिछाना का असं केलंयस?
बिछाना काय केलं नाही, व्यवस्थित गेलं का? काय आलं?
गरम जास्त होतंय, पाय जाम दुखतंय.
नाही काय आलं ऑफिसमध्ये? काय आलं आज? काम जास्त होतं?
काय असतं ना.
मला पण ऑफिसमध्ये काम होतं जास्त.
का संपणार आहे?
ते तर संपतच नाही काम. गाईज ऑफिसमध्ये कामं कधी संपत नाही, तिथे चालूच असतात. हाय ग, स्वतःचेच पाय स्वतःच दाबून घेते.
काय करणार?
काय करणार, मी पण माझे पाय स्वतःच दाबून घेतो.
या साईडला बस ना जरा.
गरमी खूप लागते. थांबा समोर बसतो.
इथे बस ना समोर.
नंतर फ्लो पाहिजे वरती ठेव.
हो.
थोडा फ्लो नको आहे ना.
नको, एवढा फ्लो नको. काय जेवण वगैरे मगाशीच झालं होतं, वरती यायला थोडा वेळ झाला. मग ही सोनू भांडी वगैरे घासत होती आणि सगळं आवरत होती. आणि आज काही जास्त खास नव्हतं जेवण. मम्मीची पण थोडी तब्येत ठीक नाही गरमीमुळे, मम्मीला पण थोडं अपचनसारखं होतं आहे. आणि त्यामुळे आणि तुम्ही पण घरातून बाहेर जास्त पडू नका, गरमी खूप जास्त आहे मुंबईमध्ये तरी.
आणि तुम्ही पण गरमीत जास्त बाहेर पडूच नका. मग.
तर बाहेर पडला तर कॅप वगैरे घाला या छत्री घेऊन जा. पण दुपारचं 12 ते 4मध्ये काही काम असेल तर जास्त बाहेर पडू नका, कारण की खूप गरमी आहे, खूप जास्त गरमी आहे आणि पुढे पण वाढणार आहे असं म्हणतायत.
पडूच नका. हालत एकदम खराब होणार आहे.
हालत खूप खराब होणार आहे.
मला सकाळी 9 वाजताच ती गरमी चालू होती. मग.
गरमी म्हणजे खूप भारी गरमी आहे.
आणि ती सकाळी दुपारी मी बाहेर पडले, पूर्ण स्किन जळायला लागली एवढं.
जळतं इथपर्यंत होतं, कारण हे नुसतं तापाच्या वाफा वाफा मारतात नुसत्या.
मग. हालत खराब. थोडंसं उतरतं खाली बाहेर चालायला. कसलं काय नुसतं गरम.
नुसती गरम होतं, गरम पण आम्ही पण उतरतो होतो, पण गरम खूप इथे होतं, खूप जास्त गरम होतं.
मग. काय झालं?
काय नाही का. पाठीवर ठेव ना. उभं राहून भांडी घासून घासून उभं राहून पाय दुखायला लागले.
जास्त होते ना पूर्ण.
जास्त भांडी होती.
त्यात मम्मी अर्धी घासली होती, मी एवढं नाही भारी पडलं. छान. मग.
मग काय मग?
13 तारीख येते.
हो, 13 तारीख येते माहिती आहे मला. 13 तारखेला काय मला पण माहिती आहे, 18 तारखेला काय आहे ते पण मला माहिती आहे, त्यांना पण माहिती आहे. 13 तारखेला आमच्या साखरपुडा होऊन वर्ष होणार आहे, 18 तारखेला आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. सगळ्यांना सगळं माहिती आहे, काही सांगायची गरज नाही आहे, समजलं? आणि तुम्हाला हसायची पण गरज नाही आहे काय, समजलं?
आठवण काय म्हणते, मग झोपेतून पण कोणाला असं विचारलं झोपेत, ए 18 काय 13 काय, आन्सर दिलंच पाहिजे.
हां, बघितलं.
अरे 13 साखरपुडा, अरे लग्न होतं असं बोललं पाहिजे ना.
हां. हो.
मग कोणी पण उठत लगेच बोललं पाहिजे.
हो.
झोपेतून उठूनच काय विचारलं ना कोणी बोलते.
गाईज बघितलं सगळं, तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, हिला पण माहिती आहे. ही मुद्दा मला आठवण करून देते 13 तारखेला काय आहे, 18 तारखेला काय आहे, हे मला पण चांगलं माहिती आहे. दात काढू नको.
माहिती असलंच पाहिजे.
सगळ्यांना माहिती आहे, आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण माहिती आहे.
लग्न कधी झालं, लग्न कधी झालं ह्या माहिती असलंच पाहिजे.
हां.
विसरणं हा गुन्हा आहे.
गुन्हा, इस गुन्हा की क्या सजा दोगे मॅडम?
मग तर त्या समजेना सगळ्यांसमोर मग असा गुन्हा केला असता.
<laughs> ठीक आहे.
तेव्हा काढशील ना व्हिडिओ?
हां, काढेन ना, तेव्हा तर व्लॉग बनेल आपला. ॲनिव्हर्सरीचं केक कटिंग होईल तेव्हा पण व्लॉग बनेल, पण तेव्हा मी बोलणार नाही, व्हॉइस ओव्हर देईन मागून.
हां, सगळे असणार ना,
सगळे असतील ना. नाही बनवेन पण भरोसा नाही.
सगळे असतील ना, त्यांच्या औषध असणार.
हां, सगळ्यांचा आवाज असेल ना काहीच, त्यामुळे मी बनवणार नाही. नंतर पाहिजे तर व्हॉइस देईन मी आणि सोनल दोघं पण देऊ आम्ही व्हॉइस, किंवा सोनल एकटी देईल किंवा मी देईन, दोघांपैकी एक.
वॉइस तू रे.
बघू कसं करायचं ते.
हम तो जावत है.
तुम किधर जावत है? तुमको गर्मी नडत है.
नहीं, हम मम्मी के पास जावत है.
हाँ तो मम्मी तुमको गर्मी नडत है ना.
हम गर्मी में सहन करत है, बाद में इधर एसी खात है.
तुम एक दिन में रिटर्न आवत है.
नहीं, हाँ, हम 3 दिन के बाद सोचेंगे थोड़ा.
आवत है.
हम 3 दिन में थोड़ा मजा करेंगे,
3 दिन में मजा, उधर तुमको पसीने से पानी पानी होत है.
तंदूरी बन के आ जाएंगे.
<laughs> गरमी हो ना तिथे.
काय करत जाऊ जरा,
जाऊन दे का, जाऊन दे. त्या दिवशी एक दिवस गेली होती, सगळं पूर्ण चेहरा उडूसा करून आली होती.
जाऊ दे ना गं.
झोप नाही, काय नाही, काय नाही. एसी लावून रात्रभर झोपा काढते तिथे मस्तपैकी. झोप लागते ना एसी मध्ये.
3 वाजता बंद केलं तुम्ही जाऊ दे 3च्या नंतर.
त्याच्या आदल्या दिवशी आपण रात्रभर लावली तर झोपली होती ना. मग आज लावून रात्रभर लावू.
फ्लो पाहिजे वरच्या साईडला ठेव.
हा अच्छा, हा असं आहे, बरोबर आहे.
हां, थंड होऊ दे आणि असंच ठेव मग. म्हणजे तू पण व्यवस्थित झोपशील, मी पण व्यवस्थित झोपेल. म्हणजे मी ऑफिसमध्ये खूप झोपत होते माहिती आहे.
माहिती आहे मला.
लिटरली मला तर पिसी दिसत नव्हतं सगळं झोपत.
हा पिसे दिवस डुब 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 होतं.
हां, असं दरे ऑफिसमध्ये.
हा कसं एकदा एकदा ॲक्टिंग करून दाखव, कसं होतं, कसं होतं जरा करून दाखव ना, करून दाखव, करून दाखव एकदा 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 एक प्लीज प्लीज गाईज, गाईज तुम्ही जरा फोर्स करा हिला ॲक्टिंग करून दाखवायला.
नाही, कसं बाबा. हां हां.
कसं होतं झोपताना दाखव ना.
ना
हा दाखव, एक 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 झलक होऊन जाऊ दे, एक झलक कसं होतं. का तर कॉम्प्युटर बसलीस तू, हे कॉम्प्युटर आहे असं म्हण.
ना
हा कॉम्प्युटर घे. हां हां आता बस. हां तू कॉम्प्युटर बसली, कसं झोप येते ना.
झोपलो आता मला नाही आता.
हां कर ना, नौटंकी करू नको.
हां, आता ना
गाईज ना दाखव ना सगळ्यांना कसं झोप येतं.
असं असं एकदम टॉप लावून बघतो असं असं असं.
हां
असं तुम्ही ऑफिस ऑफिस असं बोलते, अरे मी ऑफिसमध्ये आहे असं बोलते मी. खूप एवढी, खूप एवढी की मी 9 समजा एक वर्ड बोलते की 967, तर 9 काहीतरी वेगळंच काहीतरी यायचं. मी तिला रे रॉंग रॉंग रॉंग, परत ती रील करायची अशी झोप. बापरे, मला झोपू दे, AC लाव आणि तू पण झोप, तू खाली जा, मी झोपते. पण मला शिवाय झोप लागणार नाही आता.
मग घरी कशी जाणार मम्मीकडे?
ते मम्मीकडे बघू आता, मम्मीकडे सगळी झोप लागते.
काय झोपला नाही?
मम्मीकडे,
एक दिवस देवदास बनून आली होतीस तू.
मम्मीच्या कुशीत झोपेन.
<laughs> हा? काय झोपला?
बाय the way, तू लग्नाच्या आधी मला बोललास की तुला मोठं टेडी बेअर देईन.
हा काय ते हे काय दिलं ना, हेच तर टेडी बेअर आहे गादला. हा गाईज, हा एवढा मोठा गादला दिला तिला झोपायला.
बघून
हा टेडी बेअरपेक्षा कमी आहे का? तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. बघ कसा घेऊन मांडीवर घेऊन झोपली तुला. हा
तू माझ्या साईजचा देणार होता.
अहो तुझ्या साईज आहे, उभी राहा. बघ ह्याला उभं कर, दोघांनी एकत्र उभे राहा. त्याला गादल्याला आणि तू एकत्र उभे राहा.
तू बोलला होता की मला मोठा टेडी बेअर देणार यार, तू प्रॉमिस पण केला होता.
हा मग केला ना, मी कुठे नाही म्हणतोय, देतो, दिला ना.
आणि काय दिलास? कोणता टेडी बेअर दिलास?
हा काय, हा काय,
कोणता टेडी बेअर दिला? <laughs> कोणता दिलास टेडी बेअर?
हा काय, मुंह खोलने का मत बोल मेरे को.
<laughs> मग खोल, बाद में खोल.
हा गाईस, ती आता मस्ती करण्याच्या मूडमध्ये आहे. दोघं
और डोकं
आम्ही दोघं
हे का काढलंस? का काढलंस?
कुठे कवर काढलं?
साफ साफ केलंस का?
हा ते साफ करायला. तर गाईस चला,
ते बोलते मला वाटलं नवीन फोन घेतलास की काय?
नाही का, तर गाईस चला आजचा ब्लॉग मी एंड करतो इथेच. उद्या भेटूया. ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि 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 चॅनलला सबस्क्राईब करून करा.
शेअर करा, कमेंट्स करा,
तू
चॅनलला सबस्क्राईब करा.
हां चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हाताला काय लागलाय?
माझ्या हाताला काय लागलंय? कुठे काय लागलंय? काय नाही, ते काय नाही, ते खीळ लागली होती मला.
इथे इथे
तिला आत्ता बघते मी, तुला माहिती नाही, आधी सांगेन नंतर स्टोरी कधी लागली ते.
कधी लागली? कधी?
तर चला बाय, उद्या भेटूया. व्हिडिओ नक्की बघा पूर्णपणे.
बघू दे काय आहे ते.
चला बाय.